नमस्ते, मी अश्विनी, साई सौम्य सिस्टर चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इडलीसाठी ना पीठ भिजवलेलं होतं रात्री. तर हे बघा, पीठ आपलं छान असं फुगून आलेलं आहे वरती. तर किंचित असं सोडा टाकले आणि मीठ टाकले. तर एकसारखं एकसारखं आपलं फेटून घेते पीठ, जेणेकरून ना अगदी हलकं असं पीठ होतं आणि मस्तपैकी मऊ लुसलुशीत असे जाळीदार आपल्या इडल्या तयार होतात. इडलीचं पीठ तर तुम्हाला माहिती आहे, जास्त पातळी नसतं आणि घट्टही नसतं. तर सांगोलीवरून परवा येताना मला भोपळा दिसला. चला म्हटलं बरं झालं, सांबर करायला भोपळा. सांबरचे बरेच असे प्रकार आहेत, पण मी काय करते, शेवगा असेल तर शेवगा घालते, भोपळा असेल तर भोपळा घालते. मात्र उभा कांदा आणि उभा टोमॅटो मात्र कंपल्सरी मी सांबरमध्ये वापरते. तर खोबऱ्या चटणीची तयारी, खोबरं, हिरवी मिरची, लसूण, आलं, फुटाणे आणि साखर, मीठ घेतले. साखर कंपल्सरी मी घालते, सईपरीला साखर घातलेली चटणी खूप आवडते. आणि इकडे डब्याची तयारी, भोपळ्याचीच भाजी आणि सांबरसाठी आधी म्हटलं लसूण आणि आपलं आलं बारीक करून घेतलं आणि त्याच मिक्सरमध्ये जे काय आपलं खोबऱ्याचं सगळं होतं ते वाटण करून घेतलं. हे बघा, मस्तपैकी आपली खोबऱ्याची चटणी तयार झाली. तर डायरेक्ट तडका मारलाय बरं का मी. आणि हे बघा, बघू शकता तुम्ही, तेल टाकले, जिरे मोहरी आणि भरपूर असं कढीपत्ता आणि वरून कोथिंबीर आणि लसूण आलं तर मी बारीक करतानाच टाकलेलं आहे. तर खोबऱ्याची चटणी बनवण्याचे सुद्धा ना बरेच प्रकार आहेत. डायरेक्ट तडका देऊन सुद्धा येतो आणि असं सुद्धा येतो. तर खूप छान आपली खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. आणि फक्त मसूर डाळच मी बारा म्हणजे कुकरमध्ये शिजवलेली बरं का, तुरीची डाळ वगैरे नाही. तर थोडीशी त्याच्यामुळे उडीद डाळ थोडंसं मिक्स केलेली आणि उभा कांदा, उभा टमाटर, तर एक जीव बारीक करून घेतलं, तेल घेतलं, जिरे मोहरी, परत आपलं असा कढीपत्ता आणि ह्याला खोबरं वगैरे बिलकुल वापरत नाही, फक्त ठेचलेलं लसूण आणि आलं बास. तर छानपैकी तेलामध्ये तडतडू द्यायचं लसूण आलं आणि त्याच्यामध्ये थोडंसं हळद आणि घरचं लाल तिखट आणि आपलं आंबारीसुद्धा घातले. आणि त्याच्यानंतर आपलं सांबर मसाला जितका पाहिजे तितकं. आणि मस्तपैकी बघा आपलं सांबर होते. आणि चिंचेचं पाणी आणि थोडंसं गूळ मी टाकून घेतलेलं आहे. गूळ ऑप्शन आहे, घाला अगर न घाला. आणि धने पावडर थोडंसं टाकून घेतले आणि आपलं बारीक केलेली डाळ. आणि सांबर म्हटले की थोडंसं पातळ व्हायलाच पाहिजे, जितकं पाहिजे तितकं पातळ. आणि मीठ घालून घेतले. हे बघा किती छान असं कलर आलेलं आहे आपल्या सांबरसाठी. आणि खरंच आपलं सांबरसुद्धा खूप छान झालेलं आहे. लागलंच इकडं इडलीचं पात्र आहे ना लावून घेतलेलं आहे आणि पाणी उकळल्याशिवाय मी भांडे ठेवून घेत नाही, तोपर्यंत पाणी उकळोस तर तेल वगैरे लावून घेतले आपल्या पात्रांना आणि त्याच्यामध्ये असे इडल्या टाकून घेतलेले. आणि इकडं आपलं सांबर पण रेडी होते.
परत एकदा सगळ्यांना नमस्ते. तर पाणी उकळल्याशिवाय ना मी अजिबात इडलीचं म्हणजे पात्र ठेवत नाही. तर पाणी गार असताना अजिबात ठेवायचं नाही बरं का. आणि पाणी पूर्ण उकळलं की मग मी हे सगळं आपलं इडलीचं जे काय आहे पात्र ते ठेवून घेते. तर सकाळच्या वाजले बरोबर आठ. तर सई परीची आंघोळ व्हायची आहे. सई परीचे बाबा गेलेत मळ्याला. तर सततच्या पावसानं ना आणखी तुरीमध्ये भरपूर असं गवत यायला लागलंय असं म्हणतात ते, तेच आपलं कोसळमुळे. तर औषध फवारलं होतं ह्यांनी. तुम्हाला खरं सांगू का, दोन तीन गाव फिरून त्या औषध आणलेलं त्यांनी, तरी पण त्याचा काही इफेक्ट व्हायना म्हणे. तर बघू ते गवत पिवळं पडलंय का नाही पडलंय आज बघून. तर काय करायचं त्याचं बघायचं म्हणतात ते गेलं मळ्याला. ते येईपर्यंत आपला नाश्ता पण तयार होतोय. छान आपली चटणी पण तयार झाली आहे बघा किती भारी. अगं की मस्तपैकी आपली चटणी सुद्धा तयार झाली आहे. तुम्ही तर तुम्हाला तर माहितीच आहे रात्री निम्म खोबरं. तर बऱ्याच सांबरचे प्रकार असतात बरं का. कोण कोण वांग घालते, बटाटा घालते, चारी पाची डाळ्या मिक्स करतात. पण मी आपलं आज फक्त मसूर डाळ मसूर डाळ आणि आपलं टमाटर वगैरे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ते सगळं साहित्य घातलेलं आहे. तर म्हटलं काल आपलं सहज येताना भोपळा दिसला, तर भोपळा घातला, भोपळा मिळाला आणि आज भोपळ्याचीच भाजी आहे सईपरीच्या डब्याला. चला तर इडली झाल्यानंतरच मी तुम्हाला दाखवते. एक बॅच होईस तर बघा चपात्या करून घेतल्या पटकन. आज चूल नकोच म्हटलं, पटापटा पटापटा ना अशा चपात्या करून घेतल्या. आणि त्याच तव्यावरती लागलं सईपरीच्या डब्याला अशा भोपळ्याची भाजी टाकले हे बघा. आणि भोपळ्याची भाजी तर शेंगदाण्याचं कूट मी शेवटी टाकत असते का तर तव्याला चिटकू नये म्हणून. आणि आपली तोपर्यंत इडलीची वाफ पण निघून गेली. तर दुसरी बॅच लावायच्या अगोदर हे पण आलेत मळ्यातनं, डोसाच करून घेणार आहे. हे बघा किती छान जाळीदार अशी आपली इडली झाली आहे, अगदी मऊ लुसलुशीत अशी आपली इडली झाली आहे. तर ह्या सगळ्यांना इडल्या पटापट पटापट काढून घेते. काय होतंय स्वयंपाक विथ नाश्ता का केलाय तर सईपरीच्या परीक्षा चालू आहेत ना, तर गाडी नेहमीपेक्षा लवकर येते, तर नाश्ता पण खाऊन व्हायला पाहिजे आणि डबा पण व्हायला पाहिजे आणि आपल्याला पण गोंधळ होत नाही. दुसरी गोष्ट साडेनऊ पावणे दहाच्या दरम्यान आपल्या नळाला पाणी पण येते आणि मला पण गडबड नको. हे बघा अजिबात आपल्या भांड्याला चिटकत नाही. थोडंसं गार होऊन द्यायचं, पूर्ण गार झाले की मी इडली काढून घेते. तर चला तर पुढचं पटापट आवरून घेते, डोश्याची तयारी करते. तर आईना ह्यांना मस्तपैकी असं नाश्त्याचं ताट तयार करते, ज्याला जसं पाहिजे तसं मी डोसे बनवून देते. डोसे पण बघू शकता किती मस्त असं कलर आले आणि छान अशी जाळी सुद्धा आले. आणि आपलं हे सांबर चटणी इडली कशी झाली हे सांगा बरं का. इडली तर खूप छान अशी जाळीदार मऊसूत अशी आपली इडली झालेली आहे बघा, मस्त एकदम छान अशी इडली झालेली आहे मऊ लुसलुशीत. तर तर सईनं मस्तपैकी आज डोकं धुवून घेतलंय, मी पण धुतलंय. फ्रेश वाटतंय ना डोकं धुतल्यानंतर?
हो.
सकाळ सकाळ लय भारी वाटतंय. तर सई म्हणते खायच्या अगोदरच सांबरचा वास खूप छान येतोय.
हा.
घ्या इडल्या भरपूर आणि सगळ्यांना पाहिजे तसं आपले डोसे चालू आहेत ना. तर हे बघा किती छान असं ना ह्याला जाळी येते. तर हे सईसाठी डोसा चालू आहे. तर हे तयार होऊन येत आहेत आईसाठी.
हम्म, डबल डोसा.
सईचं झाले की आईंसाठी, सगळ्यांसाठी <laughs> डोसा वे फोल्ड करू, सगळ्यांसाठी गरमागरम डोसा.
यात बसेल. हम्म, डोसा बनव. दुसरा.
तसंच इकडे भोपळ्याची भाजी होते. दुसरा ताट घेते का?
हे बघ, हे हे.
हम्म, चालतंय. सईचा डोसा तयार होतोय. तर बरेच जण म्हणतात डोसा पलटू नये, पण मी थोडंसं नॉर्मल पलटतेच, तेव्हाच मला थोडंसं बरं वाटतंय. सईची मामी नाही पलटत का नाही? तर सईनं बदलून घेतले ताट. दोनच बास इडली. आई सकाळपासून करते, पोरं खातेत पोरं खातेत आणि पोरांचं बघा कसं असतंय. तर सईचा डोसा तयार. असा कलर आवडतो.
हम्म.
थांब बाई, पोर आलाय. हम्म, आणि कसं झालंय ते सांगायचं.
डोसा चट ही आहे का शेंगदाणे चटणी?
हा आहे की
नाही.
आज उन्हाचा आलाय का?
मिरच्या फोडायला, मिरच्या फोडायला ऊन पडून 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 पाऊस पडणार.
हा.
मग आपल्या मिरच्या फोडायच्या तशाच राहिल्यात. आणि किती मोठं रोप आलं. तर हे फोडायला दाखवा की आई कशी फोडते त्या. तर आता हे आपण गुच्चा गुच्चा लावला होता ना, हे बघा हे असं एका ह्याच्यात पाच पाच सहा सहा सात सात रोपं आले ती. मग ही रिस्क मी काय घेऊ शकत नाही एवढी मोठी. मग ही आईच काढायला लागले त्या. किती ठेवायचं एका जागी? दोन दोन का तीन तीन?
दोन दोन ठेवायचे, तीन तीन नो, दोन दोन.
दोन. अहो हे जे मुळा काय दिसायला त्या
मग आता पाणी पडल्यावर जाते.
जाते ना.
हं.
तर मिरच्या फोडायला आलोय. जिथं जिथं असं गॅप आहे ना तिथं तिथं असं मिरच्या लावून घ्यायचं. आणि खुरपलेलं रान आणि पावसानं यायला लागलं बघा सगळं. किती दिवसांनी खुरप नेलो ह्याला?
काय?
पुढच्या पाण्यावर खुरपायचं.
खुरपलेलं रान म्हणलं अजून बारीक यायला लागलंय तर.
हं. होय, मग आणि तर येतं. आता लाव लावल्यावर आणि हे करायला लागतं नाही का?
आ खुरपा लागतं ना.
हं.
तर तुमच्याकडे पण जे जे शेतकरी दादा ताई आहेत ना ते असंच फोडतात का? हे बघा बघा आई कसं फोडते ते. तर आईचं फोडणं चालू आहे. अहो आई ह्याला ही यायला लागले ते की फुलं फुलं
हम्म.
होय, म्हणून तर म्हणत होती की कधी फोडायचं, कधी बागसायचं हे.
फुलं यायला लागले ते.
थोडं लेट झालं.
पावसामुळं व्हायचं ना. आणि कसं उभारण्याच्या पाण्यात लावायचं असतंय.
हम्म.
तर आता ह्यांचं काय काम आहे, मोटर चालू करून द्यायचं आणि फुल्ल पाणी सोडायचं. जसं भात लावणी असते का नाही सेम तसंच आता मिरची लावणी. आणि सोमवारी मला मिळालं नाही, सोमवारी मिळालं नाही हे फुल धोत्र्याचं. तर तसं बघायला गेलं तर शेतकऱ्यांना हे घातकच आहे. त्याचं बिन पडलं की अजून येतं.
मी पण फोडो काय विचारू जमेल का मला? हो
जमेल का म्हणजे आता काय फोड घ्या आले ना, मग फोडायला आले ना तू.
तसं नाही काढायला
मग काढाय हळूहळू काढायचं ना.
बघू.
दोन ठेवायचे, दोन ठेवायचे, बाकीचे काढायचे.
हे हे मोठं ठेवू काय
हा, मोठं ठेव.
बाबा? आई हे काढू का सगळंच?
कर कर कर.
सगळंच काढू का?
हा.
तुला सगळं असं उपसेल तेवढं जमतंय.
<laughs> काय हो पहिल्यांदा करते का मी? म्हणजे उपसून हे व्यवस्थित मोठ्या रोपा झाले ते पण म्हणायचं. बघा ही ठेवू काय हो? हे मी मोठे ठेवते बघा. काय
हम्म.
असं पावसामुळं सगळं गच्च होऊन बसलेत मुळ्या, तर एवढं जवळ थोडं थोडं राहून देते मी. आणि जिथं जिथं जास्त बुंजका आहे बघा तिथलं काढायचं चालू आहे. तिकडं आई काढतायत तर इकडं मी काढते. थोडंसं सांभाळूनच काढावं लागतंय. तेव्हा चिटकले जोरात, अगदी अलगद असं मुळी सकट जी मोठ्या ती ठेवणार.
शेंग काढायला.
गवाराच्या शेंगाला गवाराच्या शेंगा लागायला चालू केले. ह्याचं पानं काढायचं असतात का आई?
हा, खाली काढायला.
पान किडा लागला, ह्याला काय तर करायला पाहिजे.
रोग पडले ग, रोग पडला.
त्या रोग पडले म्हणजे ते तुरीवरचं ह्याच्यावरचं. ही भेंडी काढून घेऊ का?
हम्म.
पाणी चालू केले की परत होणार नाही. भेंडी लागली, भेंडी, देशी भेंडी. हे जरा छोटे आहेत, इकडचे आहेत मोठे. भेंडी काढून घेऊ. इथं दोन तीन भेंड्या, हे पण भेंडी काढून घेते. तसंच आमच्या मिरच्या इतकं उपसलं ना मी आई, भरपूर उपसले, रान खाली खाली वाटायला आले. तर आणखीन उपसाय चालू आहे. आई म्हणाले की पाणी चालू करायच्या अगोदर भेंड्या काढून घे. भेंड्या काढून घेते. बरंच फुलं कळ आलेत भेंडीला, भरपूर आलेत. काही छोटे आहेत, खाली आहेत, काही फुलं कळा जे तोडायसारखे आहे ते तोडून घेऊ.
झालं फोडायचं? फोडायचं झालं का?
झालं थोडा आहे. मी काय म्हणते, एका पुढे तीन तीन चार चार चालत नाही काय?
नाही नाही, दोन दोन ठेव.
मोजून दोन दोनच का?
हा, दोन दोन ठेव, बाकीच काढ, बाकीच काढ.
हा, मग राहिलेलं काय करायचं? रोपं लय निघाले
मग राहिलेले नेतील कोण तर लावायला, लावायला नेतील.
हा मोठे मोठे आहेत हो.
हा, असू दे.
कंपल्सरी सगळं काढायचं.
हा, दोन दोन ठेव. ते झाड मोठं होत नाही त्याशिवाय, झाड मोठं होत नसतं.
हा एवढं जवळ राहू दे की, एवढं मोठे आहेत हो.
हम्म, राहू दे. मोटर चालू करू काय?
ए थांबा, थोडं राहील तिकडे जरा राहिले. झालं मग चालू करा. चिखलातच करायचं असते काय?
हम्म, चिखलात बसतंय ते.
दोनच मिनिटं थांबा, झालं.
हम्म.
लगातार काढायला लागलं. आई विचार चालू करू.
आणि आईचं पण इकडे चालू आहे. चालू करू का आई ग? मोटर चालू करू का?
कर कर कर.
तुमचं अजून काढायचं राहिलं की.
पाऊस आला म्हणजे
राहू दे, राहू दे तसंच ते, राहू दे ते तसं.
हं?
नेणारे आहे ते अगोदर होऊ द्या, तुमचं तर होऊ दे लावायचं. हा
दुसऱ्याचं थोडं घालायला पाहिजे आपल्या बरोबर. हा ही काढू आपण कसा आहे?
नको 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 नको, राहू दे बाजार.
बास एवढं असं काय होत त्याला?
हा राहू दे, चला चालू करतो, चालू करतो, लावा मागो मग लगेच.
अरे बाबा, ही वेल चालू असतं का? हा
त्याला काट्या हे करतो की,
काटे आणि काय म्हणते त्याला, मांडव करा.
मांडव मांडव करतो की.
सगळं ही आत यायला लागले हो. भोपळा तर बा कुठे गेला दादा बापू चिमट लावल्यावर थोडे दिसत होते की नाही?
हम्म हम्म. आता भरपूर झाले.
हा
सगळी चिमट उगवली नाही का?
सगळी नको उगवी ना आता. हे किती त्रास आहे याला, किती आता हे सगळं उगवून काय करताय आता?
पावसामुळे वाहून पावसामुळे वाहून गेले.
किती झालं सगळे उगवलं असतं कधी उपसत बसायचं नाही.
खुरपलं असतं का नाही दोन दिवसात वाळलं होतं.
हा झालं असतं
खुरपून लावलं असतं बरं झालं.
घरात मधलं माती घेऊ आणि ना दोन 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 मिरच्याचे रोप घेतलं.
मग
आई तुम्ही पाय सांभाळून घ्या. आई पाय घसरेल बर का.
हं?
तिकडे पाणी चाललंय, तिकडे लावूया का पहिला?
तिथं हे दोन दोन सऱ्यावर लावलं
हा हे लावलं की एवढं तिथे गॅप आहे, तिथे लावून घेऊ काय हो तुमच्या पायात?
ते पावसानं पावसानं फुटलेलं आहे, पाणी जाते तिकडं, त्या वाप्यात पाणी गेले, जावा तिथं.
हा जावा. आई पाय जपून बर का. हात लावायला
तार धरणार होतीस ना तू कधी?
हा धरणार की, कधी बी धरणार.
चालायला इथं.
ती येत नाही ती बी गोष्ट करणार नाही, म्हणणार नाही कधी. दारा धरून सगळं करेन, दोघं मिळून करू कुठलं बी काम. सोपं आहे हो.
हम्म
मग त्यात काय अवघड आहे? मोठी मोठी काय हिला मुळे आहे नाही.
हम्म हाय.
उपडताना काय काय जरा डॅमेज झाले ते.
हम्म.
आई एवढा अंतर घेऊ का? हा
हा हा.
त्या बाजू नको ना.
लाव की.
काय हसू नका तुम्ही, करते हे महत्वाचं आहे.
असं चापचत चापचत असं.
हो, आपटल्यावर करते हे महत्वाचं आहे म्हणाल तुम्हाला मी, नाही म्हणत नाही.
हं काय करायला लागले?
या लागले हे बघ कसलं पाय घुसायला लागलं. हे काय तुमच्या पावल्यावर पाऊल टाकून आले हो.
हं.
मग चलो झालं, मरू दे, एवढा शिल्लक राहिले बा. हे देऊन टाकायचं काय?
नाही.
ऐक, मिरच्या लावल्यानंतर हे बघा असं दिसतंय सगळं. फरक दिसतंय ना लगे?
लई कसा फरक दिसतो चार दिवसात परत.
तसं नव्हे, झाडं लावले दाट वाटते ना.
हम्म.
हे हाय वांग्याची रोप.
आई चिखलात कशाला गेली तिकडे? मोठी रोप आहे ते म्हणा, काढणूक आहे.
माझ्यापेक्षा जास्त एनर्जी आमची आई नाही बरं का, खरं सांगते मी, लई एनर्जी घेते आई. इथं अजून रोप आहे ते, दोन तीनशे रोप आहे ते.
हम्म.
तसं बघायला गेलं तर थोडंसं मिरच्या लावायला आम्हाला उशीरच झाला, कारण की पावसामुळे ना मोटर चालू करून पाण्यात आपलं मिरच्या लावायचं झालंच नाही.
माझी मेहनत.
त्या नादामध्ये आपले मिरच्याची रोपं पण थोडी मोठी झाली. आणि वांग्याची बघू शकता, काही वांग्यांना तर फुलंच आली, ज्याला फुलं आली नाही ते आई काढून घेतल्यात. नको नको म्हणताना आईचं चालू होतं, कारण की एकदा आपलं चिखलातून बाहेर आलो की आज जाता येत नाही बरं का. तर जिथं जिथं आम्हाला मोकळी मोकळी जागा दिसते तिथे तिथं वांग्याची झाडं आमचे लावणं चालू आहे. तसंच आमचं चेष्टा मस्करी असं चालू आहे. तर चला म्हणलं कुठं पाणी राहिले शिल्लक, कारण की मोटर तर बंद केली होती, तिथं तिथं आपलं वांग्याची रोपं लावून घ्यावं म्हटले. तर मी हातपाय धुवून घेतलेलं, परत एकदा मला आज जावं लागलं बरं का वांग्याची रोपं लावण्यासाठी. आणि वांग्याची रोपं विशेष म्हणजे मिरचीमध्ये लावत नाहीत, कारण की वांग हे उष्ण असतं आणि त्यामुळे मिरच्या लागत नाहीत म्हणे. तर ह्या बाजूला आम्ही मिरच्याची रोपं लावली नव्हती म्हणून सेपरेटच वांग्याची रोपं आम्ही लावून घेतोय. आणि हे बघा आतून आमचे जे भसा भसा पाय गेलेले ते पावलं उमटले चांगले, इतकं ते रुतले गेलेले होते. खरं सांगू का, संध्याकाळी इतक्या मांड्या पाय वगैरे दुखलं, खूप असे दुखलं. खरं दारं धरणं काय म्हणजे सोपं काम नाही, अगदी अवघड असं काम आहे. एवढ्यातनंच आम्हाला एवढा त्रास झाला, आम्हाला दोन तास लागले इतक्या मिरच्या लावायला. तर चला इथेच मी व्हिडिओचा आपला एंड करणार आहे. बाय.